तिळवण तेली समाजाचे आराध्य दैवत तथा तुकोबारायांच्या अभंगाचे लेखन करणारे संताजी जगनाडे यांची 400वी जयंती वणी येथील संताजी चौकात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या जयंतीनिमित्त वणी येथील संताजी चौक या ठिकाणी तैलिक समाजाच्या वतीने प्रतिमा आणि मूर्तीपूजनाच्या कार्यक्रमाचे सकाळी 10 वाजेला आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रविकुमार सोनवणे होते. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संताजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी तेली समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक भाऊसाहेब सोनवणे, वणी मर्चंट बँकेचे अध्यक्ष महेंद्र बोरा, संताजी शिक्षण प्रसारक संस्थेचे महेंद्र पारख, कार्यक्रमाचे अध्यक्ष रविभाऊ सोनवणे आदींनी संताजी महाराज यांच्या जीवन कार्याचा उल्लेख करत संताजी जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी वणीतील गणेश देशमुख, सुधाकर घडवजे, डॉक्टर माधवराव भवर, रोशन समदाडिया, दिगंबर पाटोळे, किशोर बोरा, दुर्गेश दायमा, संतोष दुसाने, प्रवीण बोरा आदींसह वणी परिसरातील सर्व तैलिक समाज बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आबा मोर यांनी तर आभार प्रदर्शन निवृत्ती पवार यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संताजी महाराज जयंती उत्सव समिती, संताजी आणि एकलव्य मित्र मंडळच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, NTV news Marathi, Wani, Nashik.